नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसंदर्भात तेरणा साखर कारखाना येथे शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा. ओमराजे यांच्या फोनची सावंत यांनी उडवली खिल्ली. ते कामे पंचायत लेवलचे आहेत, खासदारचे नाही. ओमराजे व कैलास पाटील यांचे नाव न घेता टीका. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. फोन उचलून छोटे छोटे कामे करणे पंचायत लेवलचे काम असून खासदारचे काम देशातील विकास कामाचे असते, असे म्हणत ओमराजे निंबाळकर यांच्या फोनचे डॉक्टर तानाजी सावंत यांनी ढोकी येथील कार्यकर्ता मेळाव्यात खिल्ली उडवली आहे. लोकसभा निवडणूक संदर्भात दिनांक पंचवीस एप्रिल रोजी ढोकी येथील भैरवनाथ शुगर संचलित तेरणा सहकारी साखर कारखान्यावर शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. यावेळी सावंत बोलत होते. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळे शिवसेनेला सोडण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटल्यानं सावंत नाराज झाले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत डॉक्टर तानाजी सावंत यांची बैठक होऊन सावंत यांची नाराजी दूर करण्यात आली. मुंबई येथील बैठकीनंतर सावंत यांनी आज झालेल्या ढोकी येथील मेळाव्यात महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांना निवडून आणण्यासाठी कामाला लागा असा आदेश कार्यकर्त्यांना दिला. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराज पाटील, माजी खासदार रवी गायकवाड, आमदार ज्ञानराज चौगुले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, जिल्हा सहसंपर्क प्रमुख अनिल खोचरे, सुरेश बिराजदार, जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, सुधीर पाटील, बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर, अण्णासाहेब देशमुख, गौतम लटके, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, संजय गाढवे, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव यांच्यासह जिल्हाभरातील पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी अर्चना पाटील यांना दोन लाख मतांनी विजयी करणार असल्याचं सांगून शिवसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश दिले.
परत मला बोलायला भाग पाडताय तुम्ही सगळेजण. असलं खोटं करून, खोटं नाटक करून पहिलं रवी सरांचं तिकीट कट झालं की तुमच्या डोळ्यात पाणी आणण्यानं, तुमच्या हेराड्यानं. ठीक आहे, त्याला कारणीभूत साठ टक्के मी असेल, चाळीस टक्के उद्धव ठाकरे होते, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. पण कालच्या वेळेस कालच्या वेळेस सुद्धा तुम्ही भाऊंना विचारा, मुख्यमंत्री साहेबांना, सेनेला तिकीट द्यायचं असेल, सावंताच्या घरात नसेल मान्य आहे, कुणालाही द्या, धनुष्यबाणाला द्या, सरांना द्या, कुणालाही द्या, साधा शिवसैनिक द्या, निवडून आणायची जबाबदारी तानाजी सावंत कुणालाही द्या.
झालं, तो विषय माझा म्हणला. आणि मग त्या काळूबाळूला, राक्षसी वृत्तीला, ज्याला फक्त नरकासुर घालण्याचीच सवय आहे, आलं का लक्षात? मग त्यांनी काळीबा स्वरूपणा केला. त्या शाखा प्रमुखाला फोन कर, त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आज आमच्या बाजूलाच आहे, साहेब आता बघा आम्हाला आपण सगळे तुम्हाला आदेश येईल, आपल्या बाजूनेच काम करायचं आहे. आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकाच्या माध्यमातून मी विचारू शकतो, हे माझ्यापेक्षा मार्गदर्शक सिनियर मंडळी आज व्यासपीठावर आहे. आमदाराचं काम काय, खासदाराचं काम काय, ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं काम काय, तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती यांचं काम काय, हे घटनेत तरतूद केलेलं आहे. कोणी काय करायचं आहे. या ठिकाणी खासदार खासदार देशाच्या मुख्य खास दारातनं तो प्रवेश करतो, संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त होतो. मला वाटतं केंद्रामध्ये सगळ्यात छोटा छोटी योजना बघितलं तर शंभर कोटीच्या खाली कुठलीही नसते. शंभर कोटी त्याला वरचा लिमिटच नाही. पाच हजार कोटी, दहा हजार कोटी, पन्नास हजार कोटी, एक लाख कोटी त्याला लिमिट नाही. हे आमदाराची कामं ठरलेले आहेत. आपल्या मतदारसंघापुरतं, राज्याच्या हितापुरतं तो बोलू शकतो, काम करू शकतो. असं नाही की तो माझ्या ह्या मतदारसंघात नाही म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो. राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या आमदाराला आपला आवाज सभागृहात उठवण्याचा अधिकार आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि मग गेल्या आठ दिवसातलं, दहा दिवसातलं मी भाषण ऐकली काळूबाळूंची समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकोणीस ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी कोठे केला त्यानं, कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारला मारला, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तरी बसलेलाच आहे. शिवलकड मला काय मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला ते घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचं एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि भोळ कुणाला आले? बेचाळीस डिग्री मध्ये फिरणाऱ्या आमदाराला भोळ आली. म्हणलं का दिवस दिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही साठ साठ वर्षाचे आहे, बेचाळीस पंचेचाळीस डिग्री मध्ये आधी माझ्या हातात बेड द्या, फावडं द्या, फोडं द्या, मी काम करून दाखवतो. सात ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, आम्ही पाणी मागणार नाही. असं हिंमत ये माझ्याबरोबर शेतात काम करायला, धर माझ्याबरोबर नांगूर आहे का तुमची हिंमत बघू.
नुसता फॉर्म भरायला आला, त्याला चक्कर आली. मध्ये माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे झाले तब्येत तुझी, लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे ते छान, हे काय हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तू ही वस्तुस्थिती आहे. आता मी त्या मिरगावांना आम्ही सगळे पाण्याचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली. दादा चुकीचं काय, मी काय बनवलं, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला, जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थाची याच्या बापानं नेणं वाट लावते, तेरणा बंद पाडला, तिथलं भंगार विकलं, डीसीची बँक ह्याच्या बापाने बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पापावरती फोडलं, इतिहास सगळा समजून घेतलाय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतच नाही हा तेरणेचा, नव्हता का? मग तुम्ही काय दिलं?
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.